नागपुरात राहणाऱ्या एका कुटुंबाने त्याच्या घराच्या गच्चीवर अख्खी पळसबाग फुलवलेली आहे. आपण बघू शकता ही जी पळसबाग आहे याचं अनेक अर्थाने वैशिष्ट्य आहे. या पळसबागेच्या माध्यमातून या कुटुंबाने किमान 700पेक्षा जास्त अधिक रोपटेच लावले नाही तर त्या बाजू माध्यमातून फळ असतील किंवा भाज्या असतील याचं उत्पादन देखील ते घेतात आहे. विशेषतः आणखी याचं सांगायचं झालं म्हणजे या पळसबागेच्या माध्यमातून या पळसबागेत यांनी रानभाज्या देखील लावलेल्या आहेत. नागपूरसारख्या जे आता शहर आहे ते सिमेंटच्या जंगलामध्ये रूपांतरित होत आहे. अशा ठिकाणी रानभाज्या खायला मिळणं हा एक आश्चर्यापेक्षा दुसरं काही असू शकत नाही. पण मात्र या कुटुंबाने फार मोठी किमया केली आहे. श्रीपद राठोड असं या कुटुंबाचे प्रमुख आहेत, त्यांचं नाव आहे आणि त्यांच्या ज्या पत्नी आहेत जयश्रीताई आणि त्यांच्या मुली या दोन्हींनी मिळून ही पळसबाग फुलवलेली आहे. साधारणतः दिवसातील जो सकाळचा वेळ आहे तो या बागेत घालवून त्यांनी ही पळसबाग फुलवण्याची किमया केली आहे. माझ्यासोबत आता श्रीपद दादा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांनी ही पळसबाग कशी फुलवली आणि आत्ता त्यांना काय काय उत्पादन मिळतं आणि काय काय या इथे रोपटे लावण्यात आले आहेत.
या ठिकाणी ऑलरेडी आम्ही जवळपास घरी लागणारा वर्षभर लागणारा भाजीपाला, ज्यामध्ये वांगे आहेत, भेंडी आहे, टमाटर आहे, मिरची आहे, चवळी आहे, कारली आहे, दोडकी आहे, काकडी आहे, शिवाय तुम्ही पाहू शकता मूग आहे, उडीद आहे, इवन तूर आहे. म्हणजे एक तर वर आम्ही यासाठी करतो आहे की वर्षभर लागणारा ऑर्गॅनिक भाजीपाला आम्हाला मिळतो, ज्यामुळे आरोग्याचा खर्च कमी होतो. विशेषतः आम्ही इथं तुळस पण मोठ्या प्रमाणात जगवली, जी 24 तास ऑक्सिजन देते. आणि चहाऐवजी आम्ही तुळशीचा काढा, गवती चहा, या ठिकाणी काही वनस्पती औषधी पण आहेत आमच्याकडे, त्याचा उपयोग आरोग्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात चांगला होतो. फळझाडापैकी सीताफळ आहे, संत्रा आहे, चिकू आहे, निंबू आहे, पेरू आहे, आंबा लावला आम्ही. म्हणजे या सगळ्यांचा उपयोग आम्हाला होतोच होतो, पण लोकांना यातून प्रेरणा पण मिळते आणि सगळ्यांचा विशेषतः आरोग्यावरचा खर्च आमचा शून्य म्हणायला काही हरकत नाही.
बरं, ह्या ठिकाणी आपण एक प्रकारचं गार्डन तयार केलं आहे, जॉगिंग ट्रॅक आहे, योगा ची व्यवस्था आहे, याबद्दल काय सांगाल?
हां, आम्ही या ठिकाणी नियोजन असं केलेलं आहे की एका वेळेस कुटुंबात आम्ही 4 लोक आहोत, 4 लोकाला एका वेळेस मॉर्निंग वॉक करता येते, म्हणजे फिरता येतं एक. दुसरं, 4 लोकाला एका वेळेस योगा करता येतं. शिवाय आम्ही इथे बाजूला जे रोज लोक बिल्डिंगसाठी रेती गाळून घेतात आणि मोठे मोठे खडे टाकून देतात, त्या खड्यापासून आम्ही ॲक्युप्रेशर पॉईंट तयार केलेला आहे, जिथं आम्हाला फिरता येते. आणि चौकट तुळस लावली म्हणजे जेणेकरून ऑक्सिजन पण मिळेल आणि 25-30 लोकांची मीटिंग होऊ शकते. म्युझिक थेरपी आहे, म्हणजे सकाळी सकाळी ऐकता येतं, म्हणजे एकदम त्याशिवाय आम्हाला आकाश दर्शन सहज रात्रीच्या चांदण्या पाहता येतात, सकाळचा सूर्योदय पाहता येतो.
नक्कीच, म्हणजे निसर्गाचं सानिध्य हे लाभत नाही शहरातील लोकांना.
येस
तुम्ही तुमच्या गच्चीवर निसर्ग तयार केला आहे.
यस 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 म्हणजे निसर्गाशी जुळण्याचा हा एक प्रयोग आहे आणि सर्वांनीच याच्यामध्ये सगळ्यांचा सहयोग असतो. सगळे मिळून आम्ही इथं मेहनत पण करतो आणि सगळे मिळून विशेषतः आमच्या मुली अंजली, दीपाली आणि आमच्या सौभाग्यवती जयश्रीताई या सगळ्यांच्या सहकार्यातूनच हे आम्हाला साकारता आलं.
नक्कीच ह्या ज्या मुली आहेत ह्या भविष्यात कृषी क्षेत्रामध्ये क्रांती घडवण्यात यात शंका नाही. त्यांनी या वयामध्ये आपलं एक पुस्तक लिहिण्याचं धाडस केलं आहे. लवकरच ते पुस्तक प्रकाशित देखील होणार आहे. आपण त्या दोघी ताईंशी गप्पा मारू. माझ्यासोबत अंजली आहेत. काय सांगशील, हे सगळं बघून कसं वाटतं, आपण जगावेगळं काम करतोय?
मला खूप चांगलं वाटते. खरं तर जेव्हा कोविड होतं तेव्हा आम्हाला बाहेर जाता येत नव्हतं, तर आम्ही स्लॅबवरच निसर्गरम्य वातावरण तयार केलं. इथं आम्हाला फिरता येते आणि झाडे पण जगवता येते. इथं 70+ व्हेरायटीज आहे आणि 500+ प्लांट्स आहेत. परडधान्य आहे, फळं आहेत, फुलं आहेत आणि भाजीपाला येतो. इथून आम्हाला ऑक्सिजन मिळते आणि मेडिसिनल लाभही भरपूर भरपूर मिळतात.
बरं, ह्या ताईचं वैशिष्ट्य म्हणजे हिला सॉईल टेस्टिंगमध्ये फार इंटरेस्ट आहे. आपण त्याबद्दल पण तिच्याकडून जाणून घेऊ. काय सांगशील सॉईल टेस्टिंगबद्दल, कशा प्रकारची माती वापरली पाहिजे, मातीचं आरोग्य कसं आहे हे कसं जाणलं पाहिजे?
खरं तर लोकांना असं वाटतं की जे दुकानातून घेतात तेच चांगली माती असते, पण ती जी माती असते ती जे टॉप सॉईल आहे त्याच्या 3 फीट खालून ते घेतात, पण त्यात तेवढे न्यूट्रियंट्स नसतात. तर आई-बाबा जे आहेत ते शहराच्या बाहेर जाऊन 3 फीट वरची माती घेतात, त्यात ह्युमस असते आणि जेवढे पण न्यूट्रियंट्स एका झाडाला जगवण्यासाठी एसेन्शियल आहेत म्हणता येते, ते असतात त्या मातीमध्ये.
नक्कीच या वयात हे नॉलेज म्हणजे मी तरी थक्क झालेलो आहे. आपण दीपालीकडनं जाणून घेऊ, काय वाटतंय तुला शेतीबद्दल, काय भविष्य आहे याचं?
खरंच आजच्या पिढीला शेतीबद्दल किंवा फुलं झाडं काय आहेत, कसे असायला पाहिजे याबद्दल काहीच माहीत नाही. आईबाबांनी आणि आम्ही भेटून मिळून जे उपक्रम राबतोय की शहरात असलेल्या माणसांना पण शेतीशी जुळणे, काय भाजीपाला असतो, काय निसर्ग असतो आणि परसबाग याविषयी काय देता येते आम्हाला, ते देऊन आम्हाला खूपच चांगलं वाटते. आम्हाला स्वतःला शिकायला भेटते, दुसऱ्यांना आम्ही प्रेरणा देतो, तर ते खरंच एक चांगलं आहे.
बरं, मला एक सांग की जेव्हा मैत्रिणींना तू हे सांगत असशील की आम्ही असं करतो तसं करतो, ते किती आवाक होतात?
खरंच जेव्हा आम्ही शाळेत जातो किंवा त्यांना सांगतो की आमच्या घरी एवढे एवढे लागले आहेत, आंबा लागला आहे, पेरू लागले आहेत, त्यांना खरं तर विश्वास होत नाही. आणि अंजलीची आर्ट खूप चांगली आहे, तिचे आर्ट टीचर आले होते, त्यांना <laughs> शेंगदाणे खायला खूप आवडायचं, पण शेंगदाण्याचं झाड माहीत नव्हतं. इथं आल्यानंतर त्यांना झाड समजलं. आमचे पुष्कळ मैत्रिणी इथे येतात, पण त्यांना ओळखता येत नाही की हे निंबाचं झाड आहे, हे भेंडीचं झाड आहे. तर अगदी शेतीची कनेक्ट होऊन आम्हाला खूप ज्ञान भेटतो, याची आम्ही खूप we are really proud and excited.
Very, very nice.
जयश्री ताई आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेऊन आपण काय सांगाल जयश्री ताई, सगळा वेळ याच्यामध्ये जातो दिवसाचा, मुलांचं संगोपन, दादा आहेत, बाकी कसं प्रकारचं नियोजन असतं हे?
खरं म्हणजे आम्हाला झाडांची अगोदरच खूप आवड आहे. 20 वर्षापूर्वी आम्ही माणिकगड पहाडावर जिवती तालुक्यामध्ये पल्लेझरी नावाच्या गावामध्ये पण आम्ही ही परसबाग फुलवली होती. आणि इथे हे आम्हाला पूर्ण वेळ जातो असं नाही, सकाळी एखादी तास वेळ घालवतो आम्ही. पण इथलं जे आम्हाला भाजीपाला मिळतो, मार्केटमध्ये कुठला भाजीपाला काय वापरलेला असतो याची काही गॅरंटी नसते. आम्हाला पूर्ण इथे इथं ऑर्गॅनिक मिळतो आणि पालेभाज्या, फळभाज्या, वेलवर्गीय भाज्या आहेत इथे भरपूर.
रासायनिक प्रयोग असतो.
रूटवर्गीय आहे,
वर आलो म्हणजे आम्ही निसर्गाशी कनेक्ट होतो. आणि त्यातल्या त्यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या मुलींचं जे शिक्षण होते, कोणतं झाड कशा प्रकारे वाढतं, त्याचं वाढण्यापासून जे त्याची
फळधारणा.
फळधारणा, पीक कसं येते, ह्या सगळ्या गोष्टीची त्यांना नॉलेज येते. आम्ही प्रत्येक सीझनमध्ये ते ते पीक घेण्याचा प्रयत्न करतो. आता दिसते ते तुम्हाला मूग, उडीद, भेंडी हे दिसते. याच्यानंतर जो सीझन येतो रब्बी पिकाचा, तेव्हा आम्ही चणा घेतो, गहू घेतो, टाळकी ज्वारी घेतो, त्याचा हुरडा पण वर करतो आम्ही. आणि कधी कधी आम्ही वरच स्वयंपाक करतो चुलीवर, वरच जेवण करतो आणि मस्त निसर्गरम्य वातावरणाची मजा घेतो.
नक्कीच राठोड कुटुंबाने केवळ 1000-1500 स्क्वेअर फीटमध्ये ही किमया करून दाखवलेली आहे. निसर्गाची किमया तुम्हाला आणखी सांगायची म्हटलं तर राठोड कुटुंबियांनी गेल्या 10 वर्षात औषध उपचारांवर केवळ 5,000चाच खर्च केलेला आहे. अत्यल्प किंवा नगण्य खर्च हा म्हणता येईल. जिथे रोज आपल्याला 1000-500 रुपये खर्च होतात, महिन्याकाठी 10,000 रुपये खर्च होतात, त्याच ठिकाणी राठोड कुटुंबाने केवळ 5,000 रुपये औषध उपचारावर खर्च केला आहे. ते कशामुळे शक्य झालं तर ते ह्या निसर्गामुळे शक्य झालेलं आहे. जे नैसर्गिक शेती आहे त्याच्यातून मिळणारं पीक आहे, त्याच्यातून मिळणाऱ्या भाजी आहेत, त्या भाज्या पिकवून आपल्या घराचा उदरनिर्वाह चालतो. म्हणजे घरातील जे स्वयंपाकाची गरज आहे ती भागवली जाते आणि त्यातून यांनी आपली निरोगी जीवनाची किमया देखील साधलेली आहे. Dhananjay Tiple, ETV Bharat, Nagpur.